लोकसभा निवडणुकीचा निकाल काही क्षणात जाहीर होणार आहे. याआधीच तो बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांकडून शिवसेना बाहेर जल्लोष साजरा केला जात आहे. तसेच खासदार निवडून येण्याचे आनंद व्यक्त केले जात आहेत.
मी आपल्या माध्यमातून श्रीमान आशिष शेलार यांना एक चॅलेंज देऊ इच्छितो. यांनी सांगितलेलं की महाविकास आघाडीचे 18हून जास्त खासदार आले तर मी राजकीय संन्यास घेईन. तर त्यांना एक माझ्यातर्फे मी असं सांगतो की त्यांच्या तिकिटाचा जो खर्च होईल तो मी उचलेन, त्यांनी कृपया लवकरात लवकर तयारी करावी.
सर, एकंदरीत आज निवडणुकीच्या सगळ्या मतदानाची मोजणी पार पडत आहे, आपल्या चांगले यश मिळत आहे आपल्या खासदारांना, काय वाटतं?
जे बोलवत आहे नकली शिवसेना, नकली शिवसेना आहे, त्यांना ही सणसणीत चपराक आहे. त्यांना आता खरोखर कळेल की जनता कोणाच्या बाजूने आणि ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे.
सर, एक खासदार म्हणून आता खासदारांसाठी एक टी शर्ट छापले सरांनी, खासदार नाही आता पुढे आमदार पण जातील, काय वाटतं नेमकं, काय?
ये तो अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी है. आता आम्ही खासदारांना उत्तर दिलं, आता पुढचं उत्तर स्थानिकांना असेल आणि त्यांना इथून तडीपार.
फरार करूनच देणार, आमदारांना फरार करूनच.
सर, शेवटचा जल्लोष याप्रमाणे मोठ्या प्रमाणात होता का अजून जल्लोष?
ही तर सुरुवात आहे, मी सांगितल्याप्रमाणे ही जस्ट सुरुवात आहे. आता सगळे येतील आमचे कार्यकर्ते वगैरे, तर थोड्या वेळाने भरपूर तुम्हाला मोठा जल्लोष भेटेल.
धन्यवाद सर.
जय हिंद.
आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी दीपक तिरोडकर, कार्यालय प्रमुख, शाखा क्रमांक 182.
सर, ज्याचप्रमाणे आपण एक टी शर्ट घातलं आहे, त्या टी शर्टवर चांगलं स्लोगन आहे, अबकी बार काय सरकार.
निष्ठावंतांची शिवसेना काय असते या विजयाने दाखवून दिलं आणि हा विजय अशा पद्धतीने साजरा करायचा हे आमचं ध्येय होतं, म्हणून हे खास टी शर्ट त्याच्यासाठी, या सगळ्या निष्ठावंतांच्या तर्फे हे टी शर्ट.
त्या प्रेक्षकांना दाखवाल का उलट टी शर्ट? सर, अबकी बार खासदार बहार आणि त्यापुढे यानंतर आमदार पण तडीपार, असं काय काय आहे स्लोगन?
आमदार फरार. ज्या पद्धतीने निष्ठावंतांच्या मतावर निवडून येणारे मनमानी करत होते त्यांना सणसणीत चपराक देण्यासाठी या टी शर्टमधनं हे उत्तर आहे.
नेमकं काय स्लोगन आहे, स्लोगनचा उद्देश काय असावा लोक?
आता खासदाराला तर बाहेर केलेलं आहे, पुढच्या वेळी आमदाराला पण फरार करणार.
पुढचा नंबर आमदाराचा.
म्हणजे थोडक्यात निवडणुकीत.
Loknayak news.